अपघात झाल्यानंतर पहिल्या तासाभरात वैद्यकीय मदत मिळाल्यास जीव वाचण्याची शक्यता जास्त असते. वैद्यकीय भाषेत त्याला गोल्डन अवर किंवा सोनेरी तास असं म्हणतात. ऑनलाईन फसवणुकीच्या बाबतीत हा कालावधी तीन तासांचा आहे. नमस्कार, मी वसुंधरा खांडके, Lokvrutta मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. ऑनलाईन ही एक समस्या बनली आहे. फसवणाऱ्यांचं वाढतं प्रमाण लक्षात घेऊन केंद्र सरकारनं एक नऊ तीन शून्य ही सायबर क्राईम हेल्पलाईन सुरू केली. ऑनलाईन फसवणूक झाल्यानंतरचे तीन तास रक्कम परत मिळण्यासाठीचं गोल्डन अवर्स असतात. या तीन तासात पोलीस फसलेल्या व्यक्तीला रक्कम मिळवून देऊ शकतात. बंगळूरचा सॉफ्टवेअर इंजिनियर, दिल्लीचा उद्योगपती, इतकंच नव्हे तर पंजाबच्या निवृत्त न्यायाधीशालाही डिजिटल अरेस्टची भीती दाखवून ऑनलाईन लुबाडण्यात आल्याच्या घटना गेल्या सहा महिन्यात घडल्या आहेत. तुम्ही पाठवलेल्या किंवा तुमच्या नावे असलेल्या पार्सलमध्ये ड्रग्ज आहेत, तुमच्या पार्सलमध्ये दहशतवादी कारवायांसंबंधीची कागदपत्र सापडलेली आहेत, अशा कुठल्याही बहाण्यानं स्वतःला पोलीस अधिकारी दाखवून कॉल करणारे भामटे लोकांकडून पैसे उकळतात. हे पैसे परत मिळत नाहीत अशी सर्वसाधारण धारणा. पण या पद्धतीनं गमावलेले पैसेही परत मिळवता येतात. फक्त त्यासाठी पोलीस अधिकारी सक्षम हवेत आणि फसगत झालेल्याने तीन तासांच्या आत तक्रार नोंदवायला हवी. अगदी काही दिवसांपूर्वीच कर्नाटकच्या विजापूर जिल्ह्यातील पोलिसांनी ऑनलाईन फसले गेलेल्या लोकांची तब्बल पावणे तीन कोटींची रक्कम परत मिळवून दिली आहे. संपूर्ण कर्नाटकात फसलेल्या लोकांची रक्कम परत मिळवून देण्यात विजापूर जिल्हा अव्वल आहे, हेही महत्त्वाचं. गेल्या वर्षी इथल्या पोलिसांनी साडेतीन कोटींची रक्कम परत मिळवून दिली होती. म्हैसूर पोलिसांनीही चार कोटींची रक्कम परत मिळवून दिली. बेळगाव जिल्हाही यामध्ये मागे नसून गतवर्षी जिल्ह्यानं सात कोटींची रक्कम परत मिळवून दिली आहे. अर्थात एकूण लुबाडलेली गेलेली रक्कम जास्त असते. मात्र सगळेच फसलेले लोक तीन तासांच्या आत तक्रार नोंदवत नाहीत, त्यामुळं संपूर्ण रक्कम वसूल होणं कठीण असतं. एक नऊ तीन शून्य हा क्रमांक महत्त्वपूर्ण आहे. कर्नाटकात सीईएन अर्थात सायबर इकॉनॉमिक अँड नार्कोटिक हा विभाग कार्यरत आहे. ऑनलाईन फसवणुकीच्या सर्व प्रकारच्या तक्रारी इथं दाखल करून घेतल्या जातात. परंतु ऑनलाईन फसवणुकीची समस्या आता देशव्यापी बनल्यानं राष्ट्रीय तक्रार निवारण प्रणाली कार्यरत केली आहे आणि त्यानुसार एखाद्याची फसवणूक झाल्यास तुम्ही ठाण्याकडे धाव न घेता आधी एक नऊ तीन शून्य हा क्रमांक डायल करा, अशी जागृती पोलीस खात्याकडून केली जात आहे.
तक्रार झाल्यानंतर लगेचच संबंधित खात्यावरून ज्या खात्यावर रक्कम वर्ग झाली आहे ती बँक खाती गोठवली जातात आणि यानंतर संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार करता येते. अशी मिळते रक्कम परत. एक नऊ तीन शून्य या क्रमांकावर तक्रार केलेली असल्यास सीईएन अर्थात सायबर इकॉनॉमिक नार्कोटिक्स हा विभाग थेट तुमची तक्रार लिहून घेतो. जर तक्रार केली नाही तरी एफ आय आर दाखल करून घेतला जातो. यानंतर फसल्या गेलेल्या संबंधित खातेदाराच्या खात्यावरून ज्या अन्य बँक खात्यावर रक्कम वर्ग झालेली आहे ते बँक खातं म्हणजे त्या भामट्याचं खातं गोठवलं जातं. यानंतर न्यायालयामार्फत ती रक्कम संबंधिताला मिळते. फसल्यानंतर तीन तासांच्या आत तक्रार झाल्यास रक्कम मिळण्याची नव्वद टक्के खात्री असते, परंतु यापेक्षा अधिक वेळ गेल्यास रक्कम मिळण्याची शक्यता कमी असल्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी सांगतात. पोलिसांची तत्परता महत्त्वाची. सायबर क्राईमची तक्रार आल्यानंतर त्याच्या तपासासाठी पोलिसांकडून किती तत्परता दाखवली जाते यावर संबंधिताला रक्कम मिळणार की नाही हे अवलंबून असतं.